काय मुलं आम्हाला त्यांचे वडील पेतात त्यांचे आजोबा कोणच राहिलं नाही ती दारू पेत नाहीत म्हणून अशी अक्षरशः कुटुंबाची कुटुंब रस्त्यावर आले त्यांचे संसार रस्त्यावर आले त्याच्याकड सगळं महिलांनी आता सर्व महिलांनी एकत्रित येऊन असं ठरवलं की दारूबंदी झाल्याशिवाय आता थांबायचं दारू दारूबंदी झालीच पाहिजे आहे आणि बियर बार असा देखील ग्रामपंचायती दिलेला आहे त्या संदर्भामध्ये सगळ्या महिला आम्ही जागरूक झालो ग्रामपंचायतीला आम्ही तेवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलेलं आहे की हे नवीन बियरबार तर होच नाही तर त्याचबरोबर जुने सुद्धा बिअरबार बंद करण्यात यावे जर तरुण पिढीचा जर विचार करता हे खूप होण म्हणजे बंद होणं हे अत्यंत गरजेचं आहे त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतच्या नंतर कलेक्टर ऑफिस मध्ये निवेदन देण्यासाठी सगळ्या गावातल्या महिला एकत्रित होऊन आलेल्या एक एक दोन हजार सव्वीस रोजी आम्ही ग्रामसभा घेणार आहोत त्यामध्ये जो काही वरिष्ठांचा निर्णय असेल प्रशासनाचा निर्णय असेल तो आम्हाला सगळ्या महिलांना मांडणे असेल पण दारू होणं किंवा हा आमचा एक अजिंडा आहे आणि ती झालीच पाहिजे लवकरच पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही काही कारवाई केली नाही तर आम्ही उपोषणाला बसले आम्ही दिलेला त्या अनुषंगाने ग्रामपंचायत त्यांनी एक एक दोन हजार सव्वीसला ग्रामसभा ठेवलेली आहे जर त्या सभेमध्ये जर दारूबंदीचा विषय जर झालाच नाही किंवा दारूबंदी जर झालीच नाही तर मग आम्ही उपोषणाला बसणार गावकरी महिला आहेत आणि आज आम्ही या ठिकाणी सरसकट दारुबंदीसाठी या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी याच्यासाठी केलेली आहे की दहपळ गावामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दारू विकली जाते आणि त्याच्यामुळे सगळ्यात जास्त त्रास हा महिलांना होतोय गावातील महिला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्रस्त झाल्यात की गावातील तरुण वृद्ध आणि लहान मुलं जे की शाळांमध्ये सुद्धा जातात अशी मुलं सुद्धा दारू पित आहेत आणि व्यसनांच्या मागे लागलेले आहेत आणि त्याच्यामुळं हे दुःख कुठली आई पाहू शकत नाही आणि म्हणूनच आम्ही समस्त गावकर गावकरी महिला ज्या आहेत दहीपळच्या त्यांनी असं ठरवलं आहे की आता आमच्या गावची दारूबंदी जी आहे ती झालीच पाहिजे आणि व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे